नमस्कार मित्रांनो, आज गुजरातने पहिल्यांदा बॅटिंग करत असताना आर सी बी समोर दोनशे रनांचा लक्ष ठेवले होते. मात्र त्यानंतर आलेला विराट कोहली व will jack या दोघांनीही खेळ सावरत डाव सुरू ठेवला होता. तेव्हा विराट कोहली त्रेचाळीस बॉलामध्ये एकोणसत्तर रनावर, तर त्यावेळेस will jack हा एकोणतीस बॉलामध्ये चव्वेचाळीस रनावर खेळत होता. मात्र मग पंधरावी ओव्हर घेऊन बॉलिंग टाकण्यासाठी आलेल्या मोहित शर्मा हा बॉलिंग टाकत होता. मात्र त्याच्या पहिल्याच बॉलवरती will jack याने चौकार मारला. मग दुसऱ्या बॉलवरही षटकार मारला. मग तिसरा बॉल मोहित शर्माचा हा नो बॉल पडला, पण विल जॅकने त्यालाही काही सोडले नाही, त्यावर त्याने षटकार मारला. मात्र चौथ्या बॉलवरती दोन रन काढले व पाचव्या बॉलवरती पुन्हा एकदा षटकार मारला व सहाव्या बॉलवरती चौकार मारला. आणि मग सातवा बॉल म्हणजेच एक बॉल नो पडल्यामुळे जो सातवा बॉल टाकण्यात आला त्यावर मात्र त्यावर रन निघाला नाही. मग अशा प्रकारे त्या ओव्हरमध्ये एकोणतीस रना काढण्यात आल्या. मग त्यावेळेस will jack हा छत्तीस बॉलामध्ये बहात्तर रनावरती पोचला. मग सोळावी ओव्हर घेऊन आलेला राशीद खानच्या पहिल्या बॉलवर विराट कोहलीने पुन्हा एकदा एक रन काढला. मात्र त्यानंतर will jack हा काही थांबला नाही, त्याने राशीद खानच्या दुसऱ्या बॉलवरती पुन्हा एकदा षटकार मारला. मग चौथ्या बॉलवरती पुन्हा एकदा राशीद खानच्या बॉलवर त्याने षटकार मारला आणि तो अडतीस बॉलामध्ये चौऱ्याऐंशी रनावर पोचला. आणि त्याच वेळेस बहात्तर बॉलामध्ये एकशे चोपन्न रनांची विराट कोहली आणि त्याच्यामध्ये भागीदारी झाली होती. मात्र आता त्याला बारा रनाची गरज होती आणि जिंकण्यासाठी फक्त सात रनांची गरज उरली होती. मात्र विल जॅकने पुन्हा एकदा राशीद खानच्या तिसऱ्या बॉलवरती षटकार मारला आणि तो चाळीस बॉलामध्ये चौऱ्याण्णव रनावरती पोचला. आता पंचवीस बॉलमध्ये एक रनांची गरज उरली होती. मात्र शेवटच्या बॉलवर पुन्हा एकदा षटकार मारून त्याने आपले शतकही पूर्ण केले. आणि तर इकडे दुसऱ्या साईडला विराट कोहली मात्र त्याच्या या षटकारांचा आनंद घेत होता आणि प्रत्येक षटकार आणि चौकारांवर विराट कोहली ह्या आपले हास्य दाखवून ते आनंद व्यक्त करत होता. आणि त्यामुळे आज आर सी बी ही मॅच नऊ विकेटने विजयी झाली. तर इकडे will jack हा एक्केचाळीस बॉलामध्ये शंभर रन बनवून तर विराट कोहली हा चव्वेचाळीस बॉलामध्ये सत्तर रन बनवून not out राहिला. तर विल जॅकने खेळत असताना पाच चौकार व दहा षटकार मारले, तर विराट कोहलीने सहा चौकार व तीन षटकार मारले. तर विल जॅकची अशी तुफानी खेळी पाहून विराट कोहलीही आज भांबावून गेला होता. तर विल जॅकच्या एका षटकारावर विराट कोहली हा नाच करून आनंद व्यक्त करत होता.